नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या येणारे कोळे तालुका कराड जिल्हा सातारा येथील ओपनच्या मैदानावर बकासुरचा पायरा कोणत्या बैलाशी असू शकतो? तर मित्रांनो, आत्ताच पार पडलेले कर्जत जामखेड या मैदानावर बकासुरचा पायरा हा सर्जा होता आणि बकासूर आणि सर्जा याने या मैदानावर पाचवा क्रमांक मिळवला. परंतु येणाऱ्या उद्याच्या मैदानावर बकासूरसाठी कोणता पायरा असणार आहे? तर मित्रांनो, उद्याच्या या मैदानावर सर्व टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे, कारण हे मैदानसुद्धा मोठे आहे. श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या वार्षिक यात्रेनिमित्त हे मैदान असणार आहे आणि हे मैदान भव्य आणि दिव्य असणार आहे. या मैदानावर पहिले बक्षीस 1,00,111 रुपयाचे आहेत आणि एकूण 8 बक्षिसे आहेत. तर अंदाजे या मैदानावर बकासूरचा पैरा हा शिरसवडीचा रायफल किंवा घरणिकीचा राजा या दोन बैलांपैकी एकाचा पैरा असू शकतो. मित्रांनो, आपणास काय वाटते, या मैदानावर बकासूरचा नक्की पैरा हा कोणता असू शकतो? तर 80% शिरसवडीची रायफल हा पैरा असू शकतो आणि कदाचित घरणिकीचा राजासुद्धा असू शकतो, पण जास्त करून रायफलचा पैरा बकासूरला असू शकतो या मैदानावर. जर हा पैरा असला तर नक्कीच बकासूर आणि रायफल हा फायनलपर्यंत जाऊ शकतो आणि विजयसुद्धा मिळवू शकतात. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा.